नमस्कार मित्रांनो, आज आपण मला भावलेली कविता या सदरात कविवर्य विंदा करंदीकर यांची तेच ते नि तेच ते ही कविता ऐकणार आहोत. ही कविता प्रामुख्याने आपल्या आयुष्यात असणाऱ्या एकसूत्रीपणा, तोच तोपणा, तेच सेम रुटीन यावर आधारित आहे. इतक्या नीरस बेचव विषयाची कविता असूनसुद्धा अर्थपूर्ण शब्दरचना आणि यमकाने नटल्यामुळे तिला ऐकायला आणि वाचायला खूप मजा येते. ऐकूयात तेच ते नि तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. माकडछाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. खानावळीही बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. खानावळीही बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच ती खवट चटणी, तेच ते आंबट सार, सुख थोडे दुःख फार. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, त्या स्वप्नाचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूतचेष्टा, शिळा शोक बुळा विनोद, नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग, पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग, तेच मंदिर तीच मूर्ती, तीच फुले तीच स्फूर्ती, तेच ओठ तेच डोळे तेच मुरके तेच चाळे, तोच पलंग तीच नारी, सतार नव्हे एक तारी. करीन म्हटले आत्महत्या, करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या. आत्महत्याही तीच तीच, आत्माही तोच तो, हत्याही तीच ती, कारण जीवनही तेच ते आणि मरणही तेच. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.